नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. प्रभू श्रीराम यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या बहेनगरीत श्री रामदास स्वामी स्थापित अकरावा मारुती यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी काकड आरती, अभिषेक, भजन, कीर्तन याबरोबरच पाळणा गाऊन श्री हनुमान जयंती साजरी करण्यात आली. रामलिंग बेटावर श्री हनुमानाचे दर्शन घेण्यासाठी पहाटेपासूनच भाविक भक्तांनी गर्दी केली होती. रामलिंग बेटावरील नद्यांची वाहणारे पाणी व सुंदर परिसर पाहून अनेक पर्यटकांनी मनमुराद आनंद लुटलाय. यावेळी जयकर पाटील यांनी महाप्रसादाचे आयोजन देखील केलं होतं.
त्यावेळेला या ठिकाणी अभिषेक करण्यासाठी या समोरच्या बाजूला थांबले. थांबल्यानंतर पाठीमागून नदीचा प्रवाह आला आणि नदी नदीचा प्रवाह आल्यानंतर ती असणारी नदी या अभिषेकामध्ये व्यत्यय करते असे या ठिकाणी मारुतीच्या लक्षात आलं. आणि मारुतीच्या लक्षात आल्यानंतर या मारुतीनं आपले असणारे दोन्ही बाहू या ठिकाणी पसरले, जे आज या ठिकाणी मारुतीच्या रूपामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि बाहू पसरल्यानंतर हा प्रवाह जो आहे हा प्रवाह दोन्ही बाजूला या ठिकाणी विभंगला गेला आणि मग त्याच्यावरून बाहू हे या गावाला नाव पडलं गेलं. परंतु अनवधानाने त्या ठिकाणी लोकांना बाहू हे नाव उच्चारण्यास थोडंसं कठीण जाऊ लागलं आणि कठीण जाऊ लागल्यानंतर लक्षात आलं आणि त्याच्यानंतर बाहूचा अपभ्रंश या ठिकाणी बहे करण्यात आला आणि आज बहे आणि बहे पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त सकाळपासून या ठिकाणी जमा झाले आणि अगदी त्यांनी जयघोषामध्ये मारुतीचा जन्मोत्सव जो आहे हा जन्मोत्सव अगदी थाटामाटामध्ये साजरा केला.
Laxman Patil, seven star news, Islampur.
के काज सवारे.